माढ्यातून 2024ची दहीहंडी देखील तुमच्या साथीनं आपणच फोडणार असून तालुक्याला विकासापासून वंचित ठेवलं असून माढ्यावरील होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी 2024ला माढ्याचे गाठणार असल्याचं वक्तव्य अभिजित पाटलांनी माढ्यातील दहीहंडी कार्यक्रमात केलं आहे.
उत्साह बघून माझा देखील उत्साह वाढलाय. आपल्या या उत्साहाला सलाम करतो आणि आजची ही दहीहंडी हे माझे गोपाल त्या ठिकाणी फोडतील आणि सगळ्याची प्रेरणा घेऊन 24ची दहीहंडी देखील आपणच फोडूया आणि ती तुमच्या सगळ्या सहकार्यानं, तुमच्या सगळ्याच्या साथीनं, तुमच्या सगळ्याच्या साथीनं ते उच्च शिखर जे गेले कित्येक वर्ष या माढ्याला त्या ठिकाणी विकासापासून वंचित ठेवतंय, त्या माढ्यावरती होणाऱ्या अन्यायाला त्याला वाचा फोडण्यासाठी ही दहीहंडीच्या प्रतिकात्मक येणाऱ्या 24 मध्ये आपण सगळेजण सगळ्यांच्या साथीनं उद्याची दहीहंडी 24ची देखील आपण फोडूया. आपल्या सर्व आलेल्या आत्ताच्या सर्व दहीहंडी पथकांना खूप खूप शुभेच्छा देतो, बालगोपालांना शुभेच्छा देतो, गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्याचं प्रेम आशीर्वाद कायमस्वरूपी राहावं. माझ्या मायमाऊली या ठिकाणी आल्यात. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की राज्यभर आज बदलापूर सारखी घटना घडते. त्या ज्यावेळेस आपल्याला परिस्थिती होती, द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू होतं, त्यावेळेस भाऊ म्हणून ज्या श्रीकृष्णानं त्या द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना भाऊ म्हणून पाठीशी उभा राहिला, त्याच पद्धतीनं इथं आलेल्या सगळ्या तरुणांनी आपल्या बहिणीच्या पाठीशी खंबीर उभा राहावं. आपल्या तरुणांमध्ये उद्याच्या काळामध्ये परक्या स्त्रीला बघत असताना त्या ठिकाणी बहीण म्हणून बघण्याची आज संस्काराची गरज आहे. जी जिजाऊ महासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये रुजवले होते ते उद्याच्या काळामध्ये आपण सगळेजण जपाल अशी मला खात्री वाटते.